हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत की खरवस कशी बनवायची. हे दूध आहे, चिकाचं दूध म्हणतात, त्याची खरवस खूप छान बनते. आणि ते दूध आणलं होतं तर फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याला आपण असं नॉर्मल टेम्परेचरवर पहिले करून घ्यायचं, म्हणजे नॉर्मल आपलं रूम टेम्परेचर असं तसं तसं करून घ्यायचं, जास्त गार पण नाही पाहिजे. आणि नंतर आपण त्याला आता खरवस बनवूया. मग त्याच्यामध्ये गूळ घालायचा आपण, तुम्हाला जसा प्रमाणात वाटेल तसं तुम्ही गूळ, जास्त गोड वाटत असेल तर तुम्ही जास्त घालू शकतात आणि कमी वाटत असेल तर तुम्ही कमी, जसं तुम्ही गोड खाता त्याप्रमाणे आपण गूळ टाकायचं. हे दोन लिटर आहे तर दोन लिटरमध्ये एक बाऊल आम्ही गूळ टाकलेला आहे. गुळाची पावडर मिळते तर ती टाकायची, म्हणजे त्याला स्मॅश करायला पण आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. पावडर घ्यायची गुळाची, तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक चमचा आपल्याला इलायची पावडर टाकायची. तर इलायचीने त्याचा मस्त स्वाद पण येतो. आणि याला स्टीम करायला ठेवायचं. आपण स्टीम म्हणजे ढोकळा कसा स्टीम करतो, इडली कशी स्टीम करतो, तसं दहा पंधरा मिनटं स्टीम करायला ठेवायचं आणि मस्त आपली खरवस बनून तयार होते. आता याच्यामध्ये इलायची पावडर टाकली एक चम्मच. दूध, इलायची पावडर आणि गूळ याला सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इलायची पावडर पण व्यवस्थित प्रमाणे मिक्स झाली पाहिजे आणि गूळ पण व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, म्हणजे गोडपणा पण व्यवस्थित आणि इलायची पावडरचा स्वाद पण आपल्याला मस्त येईल. दोन लिटर दूध आहे ना, तर आम्ही दोन ठिकाणी स्टीम करणार आहोत. पहिले एक मोठ्या पातेल्यामध्ये दूध टाकून घेतलं आणि आपले इडलीचं जे पात्र असतं ना त्याच्यामध्ये ठेवून वरती झाकण लावून ठेवायचं. हे दुसरं छोटंसं आपलं वरण भाताचं असतं ना त्याच्यामध्ये स्टीम करणार आहोत. छोटं पातेलं असतं हे बघा, असं स्टँड ठेवलं आणि वरून असं त्याला झाकण ठेवून वरचं आपल्या इडली पात्राचं झाकण लावून ठेवून द्यायचं. दहा पंधरा मिनिटामध्ये थोडंसं चेक करायचं तर आपले मस्त खरवस बनून तयार होते. असं झाकण व्यवस्थित लावून ठेवून द्यायचं, वाफ बाहेर नाही आली पाहिजे त्याची. इडलीचं पात्र तर सर्वांच्या घरी असतं, तर त्याच्यामध्ये मस्त लावून घ्यायचं, तर ते व्यवस्थित मस्त आपली खरवस बनून तयार होऊन जाते आणि दहा पंधरा मिनिटामध्ये होते. आणि हे बाजूला मी असं टोप ठेवलेला होता, त्या टोपामध्ये लावलं होतं आम्ही आणि हे ठेवलं होतं, भांडं ठेवलं होतं छोटं आपलं वरण भाताचं असतं ना ते. आता बघा हे दहा पंधरा नंतर मस्त आपली खरवस बनून तयार झाली. थोडंसं चाकूने असं चेक करू शकतो आपण खालपर्यंत व्यवस्थित झाली का नाही. आणि हे जे पाणी असतं ना ते गुळाचं असतं, थोडंसं गुळाला पण पाणी सुटतं ना बघा. आता हा चाकू टाकून बघायचा, तर ही आपली खरवस मस्त तयार झाली आहे. आणि झाल्यानंतर थोडं दहा मिनिट त्याला रेस्ट करायला ठेवायचं, लगेच नाही काढायचं गरम गरम, म्हणजे व्यवस्थित ती तयार होते खरवस. आता ही दुसरी पण ठेवली होती ना जे बाऊलमध्ये, ती पण तयार झाली आहे. बाहेर पण खरवस मिळतात पण त्या अशा केमिकलनी बनवलेल्या असतात आणि ही मस्त घरी आपली बनवलेली हेल्दी रेसिपी आहे. याच्यामध्ये नो केमिकल आहे, मस्त घरी हेल्दी आणि आपल्या बॉडीसाठी पण चांगली असते. खूप चांगलं असतं खरवस खाणं पण. आणि बघा तयार झालं. आता दहा मिनिटामध्ये त्याला मस्त आपण कापूया.
चाकू घ्यायचं, चाकूने असं पूर्ण राऊंडनी थोडंसं काढून आणि वरून मस्त आपण असं त्याचे मस्त छोटे छोटे खापा करायचे आणि मस्त खायचं, जसं बाहेर मिळतात ना तशा. आणि त्याला असे पूर्ण जाळीदार आलं पाहिजे, म्हणजे त्या खरवसला अशी जाळी निर्माण झाली का आपलं खरवस परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. मी तुम्हाला पुढे दाखवते का आमची कशी जाळी तयार झाली होती आणि खूप टेस्टी पण झाली होती, खूप हेल्दी होती, नो केमिकल, घरच्या मस्त घरच्या दुधाच्या चिकाच्या दुधाच्या याच्याने आपली खरवस बनवून मस्त तयार झाली होती. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण बनवून बघू शकता आणि मस्त खाऊ शकता. आणि तुम्ही ब-, बनवल्यानंतर कशी झाली मला कमेंट करून तुम्ही पण सांगा. बघा किती छान आहे, असे पूर्ण असं खापा खापा वाल्यांना पण सांगितलं ना असं खरवसचं दूध आपल्याला पाहिजे तर ते आणून देतात आपल्याला. हे बघा किती छान बनवून मस्त तयार झाले होत्या मोठे मोठे आणि खाण्यासाठी पण खूप मस्त लागतात. हे बघा अशी जाळी जाळी यायला पाहिजे का खरवस आपली तयार आहे. अशी आली म्हणजे मस्त खरवस एकदम परफेक्ट बनवून तयार झाली आहे. दु-, दुसरं मी जे बाऊल ठेवलं होतं ना त्याच्या पण मस्त आम्ही कापून घेतलं, ते पण खूप छान झालं होतं. त्याच्या पण मस्त कापून आम्ही ठेवल्या तर मस्त लागत होत्या. त्या पण अशा छोट्या होत्या, बघा किती छान वाटतात बघायलाच, असं वाटतं खायची इच्छा होते. मला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही खरवसची रेसिपी कशी वाटली. भेटूया एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.